पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, गोपाल कृष्ण भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, भगवान बाबा की जय, वामन भाऊ की जय, नगद नारायण महाराज की जय. परदाराधिक पडे, विरुद्ध ऐसे नावडे, परी शिळीची नितोंडे सैंग चढी. ग्रंथात ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 14. चांगला आवाज बरं, काय ना करू. परदाराधिक पडे, विरुद्ध ऐसे नावडे, परी शिळीची नितोंडे सैंग चढी. परद्रव्य परनारीचा अभिलाष करू नका, हे शास्त्र विरुद्ध आहे. परद्रव्य परनारीचा अभिलाष करणं हा दोष आहे, हे पाप आहे. परद्रव्य परनारीचा अभिलाष करणारा मनुष्य नरकालाच जातो. आणि जो परद्रव्य आणि परनारीपासून दूर राहतो तो मुक्तही होतो आणि तो देवही असतो. याची साक्ष तुकोबाराय देतात. तुकोबारायाचा गाथा जर तुम्ही पाहिला तर पूर्ण गाथा तुकोबारायांनी पॉझिटिव्ह लिहिला आहे. पॉझिटिव्ह म्हणजे असं करा, असं करा, असं करा, देव भेटेल. एक अभंग असा लिहिला, असं करू नका, असं करू नका, असं करू नका, देव भेटेल. आणि ते असं करू नका देव भेटेल, तो अभंग आहे, साधने तरी हीच दोन्ही जो कोणी साधील, परद्रव्य परनारी यांचा धरी विटाळ. मी विधान केलं की जो परद्रव्य परनारीचा अभिलाष करतो तो नरकालाच जातो, आणि जो परद्रव्य परनारीचा अभिलाष करत नाही तो देव होतो. तुकोबाराय म्हणतात, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये मढ्याचा विटाळ धरा वाटलं धरा, नाही वाटलं नका धरू. विटाळीचा विटाळ धरा वाटलं धरा, नाही धरा वाटलं नका धरू. बाळातनीचा विटाळ धरा वाटलं धरा, नाही धरा वाटलं नका धरू, तुमची इच्छा. पण एक गोष्टीचा विटाळ जरूर धरा, आणि ती गोष्ट आहे परद्रव्य परनारी यांचा धरी विटाळ. दुसऱ्याचं धन आणि दुसऱ्याची बाई यापासून दूर राहणं याला म्हणतात परद्रव्य परनारी यांचा धरी विटाळ. परद्रव्य परनारी यांचा विटाळ धरला तर फायदा काय होतो? तुकोबाराय म्हणतात, देव भाग्य घरा येती संपत्ती त्या सकळा, तुका म्हणे ते शरीर घर भंडार देवाचे. तुम्ही परद्रव्य परनारीपासून दूर राहा, देव तुमच्या घरी भाग्य आणि संपत्ती घेऊन येतो.
नुसता घरात येत नाही, घरातून तुमच्या हृदयात प्रवेश करतो. तुका म्हणे ते शरीर घर भंडार देवाचे. म्हणून मी विधान केलं की जो परद्रव्य परनारीपासून दूर राहतो तो साक्षात देव असतो. ज्याच्या हृदयात देव राहायला येतो तो संत असतो, तो देव असतो. तुका म्हणे चित्त करावे निर्मळ येऊनी गोपाळ राहते. परद्रव्य परनारीपासून दूर राहणं हे निर्मळ चित्त आहे. निर्मळ चित्तात देव राहतो. जिथं देव राहतो तो स्वतः देव बनलेला असतो. आणि म्हणून जो परद्रव्य परनारीचा अभिलाष करतो तो नरकाला जातो. जो परद्रव्य परनारीपासून दूर राहतो तो देव असतो. आणि म्हणून महाराजांनी सगळी गाथा पॉझिटिव्ह लिहिली, असं करा असं करा देव भेटेल. एक अभंग लिहिला निगेटिव्ह, असं करू नका देव भेटेल. काय करू नका तर परद्रव्य परनारीचा अभिलाष करू नका, देव भेटेल. नवे नवे तुम्ही स्वतः देव व्हाल. जो परद्रव्य परनारीचा अभिलाष करत नाही, जो परस्त्रीपासून आणि दुसऱ्याच्या धनापासून दूर असतो तो साक्षात देव असतो. रामायणात प्रभू रामचंद्रानं रावण मारला. रावण मारल्यानंतर मंदोदरी प्रभू रामचंद्राला भेटायला आली आहे युद्धाच्या ठिकाणी. रावणाने ज्यावेळेस प्रभू रामचंद्रानं रामेश्वराची स्थापना केली होती त्यावेळेस ती पिंड तयार केली भगवंतानी. त्यावेळेस रावण पुरोहित म्हणून गेला होता. इतिहास मोठा मी सांगत नाही, आता वेळ कमी. पण त्यावेळेस भगवंत म्हणाले की पुरोहित रावण ज्याच्याशी युद्ध करायचं त्यांनी पुरोहितत्व केलं होतं, ब्राह्मणत्व केलं होतं. म्हणले देवबाप्पा काय दक्षिणा मागा. ते म्हणले मला नको दक्षिणा, तुम्ही जंगलामध्ये फिरता तुमच्यापाशी काय द्यायला. अहो मागून तर बघा म्हणले. देव म्हणतात, राम म्हणतायत. बरं मागेन म्हणले मी योग्य वेळ आल्या. बरं काय मागणारी कल्पना तर द्या. ते म्हणले, रावण म्हणतो यदा कदाचित मी जर युद्धात हारलो, मी जर यदा कदाचित युद्धात हारलोच आणि मरण पावलो तर मरताना राम आणि लक्ष्मण तुम्ही माझ्या डोळ्यासमोर राहा. रामानं रावण मारलाय, रावण मरून खाली पडलाय, वीरगतीला पावलाय आणि एका मोठ्या दगडावर खडकावर रामचंद्र बसले, बाजूला लक्ष्मण उभा आहे. तेवढ्यात पायातल्या पैंजणाचा आवाज आला आणि एक सावली दिसली. आता पैंजणाचा आवाज आला रामचंद्राला, पैंजणाचा आवाज आला आणि सावली दिसली. रामचंद्रानं ओळखलं नक्की कुणीतरी बाई येत आहे, कुणीतरी बाई येत आहे. पैंजण आणि सावली, सावली पाहताच आणि पैंजण वाजताच देवानं ओळखलं कोणतरी बाई येत आहे. देव पटकन उठले आणि थोडे लांब गेले.
आणि लांबून मंदोदरीला नमस्कार केला. म्हणले, माते तुम्ही इथं कशा काय? मंदोदरी फार गोड उत्तर दिले. मंदोदरी म्हणते, देवा, माझा नवरा रावण त्रिलोक विजेता, त्याला त्रैलोक्यात कोणी हरू शकत नव्हतं, पण माझ्या नवऱ्याला रामाने हरवलं, मारलं. तो राम कसा आहे मला पाहायचा आहे आणि माझा नवरा हरतो, मरतो आणि राम जिंकतो, याचं कारण काय मला विचारायचं आहे. भगवंतानं रामानं उत्तर दिलंय. म्हणले बाई, <clears throat> मंदोदरीला राम बोलतात, म्हणले बाई, तू ज्यावेळेस आली मी खडकावर बसलो होतो, दगडावर, रावणाचं प्रेत पडलं होतं, मी दगडावर बसलो होतो, तुझ्या पैंजणाचा मी आवाज ऐकला, तुझ्या पैंजणाचा मी आवाज ऐकला आणि मी ओळखलं की पैंजण वाजतायत म्हणजे कोणीतरी बाई येते आणि सावली त्या बाईची आहे. मी परस्त्रीची सावली सुद्धा माझ्या अंगावर पडू दिली नाही, मी परस्त्रीची सावली सुद्धा माझ्या अंगावर पडू दिली नाही, परंतु तुझ्या नवऱ्यानं परस्त्री पळवली आणि परस्त्री पळवणं, परस्त्रीचा अभिलाष करणं अधर्म आहे आणि अधर्मामुळे तुझा नवरा हरला, मेला आणि मी जिंकलो. जो परस्त्रीच्या सावलीपासून दूर राहतो तो देव असतो आणि जो परस्त्री पळवतो तो दानव असतो, तो नरकाला जातो. आणि म्हणून परद्रव्य परनारीचा अभिलाष येथून या रास सर्व भाग्य. तुम्ही जर परद्रव्य परनारीचा अभिलाष केला तर तुमच्या भाग्याचा ऱ्हास होतो. तुकोबारायांनी कालावधी दिलाय की तुम्ही जर परद्रव्य परनारीचा अभिलाष केला, अर्थात दुसऱ्याचं धन भ्रष्टाचाराने लबाडीने लुटलं आणि परस्त्रीची कामना केली, तर तुकोबाराय म्हणतात की परद्रव्य परनारीचा अभिलाष येथून या ऱ्हास सर्व भाग्य. परद्रव्य परनारीचा अभिलाष केला तर तुमच्या भाग्याचा ऱ्हास होतो, तुमच्या नशिबाला उतरती कळा लागते आणि तुम्ही भिकाला लागतात. तुकोबाराय कालावधी देतात, निमिष, दिवस, मास, वर्ष लागती तीन, बांधिले पतन गाठोडीस. अभंगाची सुरुवात, परद्रव्य परनारीचा अभिलाष इथून या ऱ्हास सर्व भाग्य. पुढे बोलतायत, निमिष, दिवस, मास, वर्ष लागती तीन, बांधिले पतन गाठोडीस, तुका म्हणे थडता थवड, काळ लागे नाड परिकरा. जो परद्रव्य परनारीचा अभिलाष करतो त्याचं वाटोळं एका सेकंदात, एका दिवसात, एका मिनिटात, फार फार तर 3 वर्षात होईल, हा तुकोबारायांनी कालावधी दिलाय. पण तुकोबारालाच काय वाटलं की नंतर तुकोबारायांनी थोडी ढिलाई दिली. महाराज म्हणले, तुका म्हणे थडता थवड, काळ लागे नाड परी खरा. कालावधी कमी अधिक होईल म्हणले, मी 3 वर्षाची गॅरंटी दिली, काळ दिलाय, कधी 5 लागेल, 6 लागेल, पण त्याचं पतन गाठोडीत बांधले, तो नरकाला जाणार म्हणजे जाणार. तुका म्हणे थडता थवड, काळ लागे नाड परी खरा. आणि म्हणजे जो परद्रव्य परनारीचा अभिलाष करतो तो नरकालाच जातो, त्याचं पतन होतं. आणि जो परद्रव्य परनारीपासून दूर होतो राहतो तो मुक्त होतो, तो देव होतो. का तो जो परद्रव्य आणि परनारीपासून दूर राहतो त्याच्या हृदयात देव राहिले, तो तुकोबाराय साक्ष देत आहेत, देव भाग्य घरा येती संपत्ती त्या सकळा, तुका म्हणे ते शरीर घरभंडार देवाचे. दोन गोष्टी करा म्हणले, परद्रव्य परनारीचा विटाळ धरा, दुसऱ्याचं धन आणि दुसऱ्याच्या बाईपासून दूर राहा. फायदा काय? देव भाग्य घरा येती संपत्ती त्या सकळा, तुका म्हणे ते शरीर घरभंडार देवाचे. तुम्ही परद्रव्य परनारीचा विटाळ धरला तर देव भाग्य आणि संपत्ती घेऊन घरात येतो, नुसता घरात नाही, तिथून तुमच्या हृदयात प्रवेश करतो. आणि ज्या हृदयात देव राहतो तो मनुष्य देव होतो, तो मुक्त होतो. देवाला कुठं राहायला आवडतं? प्रभू रामचंद्र वनवासाला चालले, सोबत लक्ष्मण आणि सीता आहेत. जाताना वाल्मिकी ऋषीचा आश्रम वाटेत पडला. आश्रमाच्या बाहेरून लोकांचा नमस्कार चमत्कार झाला आणि भगवान प्रभू रामचंद्र वाल्मिकीला म्हणतात की हे ऋषीवर, मला तर 14 वर्ष वनात राहायचंय, मी या वनात कुठे वास करू? वाल्मिकी ऋषीने भगवान रामचंद्रांना 4 जागा दाखवल्या. म्हणजे प्रभू या 4 ठिकाणी राहा. पहिली जागा दाखवली, जिनके श्रवण समुद्र समाना, जाके रघुराय वही पे बसाना. देवा म्हणले ज्याचं श्रवण हे समुद्रासारखं आहे, ज्याचं श्रवण हे समुद्रासारखं आहे. नद्याने किती पाणी वाहून आणू द्या, समुद्राचं पोट भरत नाही. तसं कितीही हरिकथा ऐकू द्या, माणसाचं पोट भरू नये. हरिकथा पुन्हा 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 ऐकावीशीच वाटते. किंबहुना आपले मन करी माझे एकायतन, माझे श्रवणे कान भरून घाली. ज्ञानोबा आहे. किंबहुना आपले मन करी माझे एकायतन, माझे श्रवणे कान भरून घाली. याला तुलसीदास म्हणतात, जिनके श्रवण समुद्र समाना, जाके रघुराय वही पे बसाना. देवा, ज्याला हरिकथेची एवढी गोडी आहे, एवढी गोडी आहे की ज्याला हरिकथेचा कंटाळाच येत नाही. नद्याने किती पाणी वाहून आणू द्या, हा, समुद्राचं पोट भरत नाही. हरिकथा किती ऐकू द्या, तुमचं पोट भरू नये. पुन्हा पुन्हा कीर्तन, प्रवचन, हरिकथा ऐकतच राहावीशी वाटणं, अशी जी माणसं आहेत की जी सातत्याने हरिकथा ऐकतात त्यांच्या हृदयात वास करा. पहिली जागा. दुसरी जागा दाखवली की देवा सातत्यानं ज्याच्या मुखात तुमचं नाव स्थिरावलंय, जयाचे वाचे माझे आलाप, दिटी भोगी माझे रूप, मन संकल्प जयाचा मीची वाहे, कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखळ प्रबंध. देवा जो सातत्यानं तुमचं नाव घेतो त्याच्या हृदयात वास करा. दुसरी जागा. तिसरी जागा दाखवली, देवा जो जगतात देव पाहतो, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित झाला माझा. तुम्हाला जो जो प्राणी मात्र भेटेल, जो जो माणूस भेटेल तो साक्षात देव आहे असं समजून त्याच्यासोबत देवतुल्य व्यवहार करा. असं जो वागतो त्याच्या हृदयात वास करा. जगतातील प्रत्येक माणूस हा देवाचा अवयव आहे. हे भूत जात सर्व माझेची कीर अवयव, ज्ञानोबाराया बोलतात. तुम्ही आम्ही भगवंताचे अवयव आहोत. आणि मग जगतात देव पहा. जो जगतात देव पाहतो त्याच्या हृदयात वास करा. आणि चौथी आजची अतिशय महत्वाची जागा मला तुम्हाला इथं आणायचं आहे. चौथी जागा दाखवली की जो परद्रव्य परनारीपासून दूर राहतो त्याच्या हृदयात वास करा. आणि सध्या लौकिकदृष्ट्या जा आणि चित्रकूट पर्वतावर वास करा, ही पाचवी जागा दाखवली. पण वाल्मिकीने जी चौथी जागा दाखवली ती आहे की भगवान या पहिल्या तीन आणि चौथी की जो परद्रव्य परनारीपासून दूर राहतो त्याच्या हृदयात वास करा. तात्पर्य, जो परद्रव्य परनारीपासून दूर राहतो त्याच्या हृदयात देव वास करतो, ती व्यक्ती साक्षात देव असते. आणि म्हणून साधी गोष्ट आहे, शब्द तुकोबारायचा आहे. तुकोबारायांनी सारी गाथा पॉझिटिव्ह लिहिली, असं करा, असं करा, असं करा, देव भेटेल. महाराजांना एक अभंग निगेटिव्ह लिहिला, असं करू नका, देव भेटेल. आणि ती दोन साधनं सांगितली, काय? परद्रव्य परनारी यांचा धरी विटाळ. परद्रव्य परनारीचा विटाळ धरला तर फायदा काय? देव भाग्य घरा येती संपत्ती त्या सकळा, तुका म्हणे ते शरीर घरभंडार देवाचे. दुसऱ्याचं धन, लांडी लबाडी भ्रष्टाचार सोडून दिला आणि परस्त्रीपासून दूर राहिलं. अहो तुकोबाराचा शब्द आहे, देव भाग्य घरा येती संपत्ती त्या सगळा. देव भाग्य घेऊन घरात येतो, संपत्ती घेऊन येतो, एवढंच नाही घरातून तुमच्या हृदयात प्रवेश करतो. तुका म्हणे ते शरीर घर भंडार देवाचे. आणि म्हणून परद्रव्य परनारीपासून दूर राहा, देव संपत्ती आणि भाग्य घेऊन घरात येईल, घरातून तुमच्या हृदयात प्रवेश करेल. आणि ज्याच्या हृदयात देव राहतो तो देव बनतो, मुक्त होतो. आणि म्हणून जो परद्रव्य परनारीचा अभिलाष करतो त्याचं पतन होतं, तो नरकाला जातो. आणि जो परद्रव्य परनारीपासून दूर राहतो तो देव होतो. आणि म्हणून ज्ञानोबाराया इशारा करतायत की परदारादी कपडे विरुद्ध ऐसे नावडे परी शिळीची नि तोंडे संग चढे.
माऊली म्हणतात की शेळी कोणत्याही झाडाचा पाला खाते. भूमिकडे नीट नीट लक्ष द्या. परदाराधिक पडे विरुद्ध ऐसे नावडे. परदारा म्हणजे परस्त्री, दुसऱ्याची बाई, तिचं आकर्षण हे शास्त्राविरुद्ध आहे. परस्त्रीपासून दूर राहा, दुसऱ्याच्या धनापासून दूर राहा. परद्रव्याचा आणि परनारीचा अभिलाष कराल ते शास्त्रविरुद्ध आहे. विरुद्ध ऐसे नावडे परी शेळीचे नि तोंडे संग चढी. शेळी जसा कोणत्याही झाडाचा पाला खाते तसं काही माणसाला जगातील कोणत्याही स्त्रीचं आकर्षण असतं. घरात लक्ष्मीसारखी सुंदर पत्नी हात पसरून उभी आहे, पण हा परस्त्रीच्या मागे धावतो. हे शास्त्रविरुद्ध आहे, हा दोष आहे, हे पाप आहे. आणि म्हणून ज्ञानोबा इशारा करतायत की बाबांनो, परद्रव्य परनारीचा अभिलाष करणं हे शास्त्रविरुद्ध, हे पाप आहे. जो परद्रव्य परनारीचा अभिलाष करतो तो नरकालाच जातो, आणि जो परद्रव्य आणि परनारीपासून दूर राहतो तो देव होतो, मुक्त होतो. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव गोपाल कृष्ण भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. आता विश्वात्मके देवे येणे वागेज्ञ तोषावे तोषो निमज.